तर मस्त मस्त तुपातला शिरा बनवलेला आहे, काजू बदाम टाकून. तर मस्त झालेला आहे शिरा, तुम्ही बघू शकता. आज नाश्त्याला आम्ही दोघीजणीच आहोत, त्यासाठी आमच्या दोघींसाठी मस्तपैकी शिरा बनवलेला आहे, या खायला. तर हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर आज आम्हाला जायचं आहे वोटिंग करायला. तर आज मुंबईचं वोटिंग आहे, त्याच्यासाठी आम्हाला जायचं आहे. तर पटकन आम्ही शिरा वगैरे खाणार आहेत आणि लवकर लवकर निघणार आहेत आवरून.
आम्ही चाललो.
तर इथं आम्ही आवरून निघालेलो आहे. मी सकाळी धुतलेली केस माझे ओले तसेच आहेत आणि मी बांधून ठेवलेले, त्याच्यामुळं काही सुकलेले नाही आहेत. तर आता आम्ही चाललेलो आहे आणि आई आमची तिथं वाट बघत बसल्या होत्या रिक्षा स्टँडपाशी.
असं एकदम बारीक बघावं लागतं. वेदांत, तू पण चाललाय?
हो का, आली, आली.
दीदी, तू पण चालला?
आली.
आली का? आली आली, आमची ट्रेन आलेली आहे.
लवकर पकड.
तर ट्रेनमध्ये भरपूर जागा होती, त्याच्यामुळे आम्हाला उभंच राहावं लागलं होतं. आणि आज मी पहिल्यांदा तुम्हाला आमच्या म्हणजे मुंबईमधलं आमचं घर जे आहे ते दाखवणार आहे, जिथं आमचं वोटिंग होत असतं. तर दरवेळेस आम्ही जात असतो. तर आता माझं हे दुसरं वोटिंग आहे, त्यासाठी आम्ही चाललेलो आहे. तर खूप छान वाटतं वोटिंग करायला, भारी वाटतं. एक आपला अधिकार आपण गाजवत असतो असं वाटत असतं. तर खूप छान वाटतं. मला तर खूप वोटिंग करायला आवडतं. तुम्हाला आवडतं का? तुम्ही केले का तुमचं वोट? तर आता बाहेर तुम्ही बघू शकताय खूप ऊन आहे आणि भरपूर असं ते पाणी दिसतंय तुम्हाला, खाडी दिसते, वाशीची खाडी आहे ही. तर खूप छान वाटतं पाणी एकदम मस्त, इकडून पण पाणी तिकडून पण पाणी, एकदम भारी वाटतं, मनाला फ्रेश करून जातं.
आता आम्ही आलेलो आहे स्टेशनवरती.
Is arriving shortly on platform number 2.
पप्पांची वाट बघतोय, पप्पा येतात दुसऱ्या गाडीने, त्यासाठी थांबलोय.
दुसरं गाडी नाही.
दुसऱ्या आता येईल ना त्या गाडीने ते.
तर चला, आमचं वोटिंग झालेलं आहे.
कोणाला?
लय फिरलो, लय फिरलो, लय फिरलो, लय फिरलो आणि फायनली थांब.
दाखव ना, बोर्ड दाखव.
फायनली ते सापडलं, झालं आमचं वोटिंग. तुम्हाला दाखवू.
आता कुठे सांग.
हे बघा.
आता कुठे सांग.
वोट केलेलं आहे मी.
आता कुठे?
दुसऱ्यांदा वोट केलेलं आहे.
आता कुठे सांग.
काय?
आता आपण कुठे?
आता काय?
आता आपण कुठे?
आता आपण कुठे आहे म्हणजे झाडाखाली. झाड लय मोठे येते बघा. लय मस्त सावली पडलेली, छान आवाज येते हे ना आता?
पिच्ची.
भारी येतंय ना?
पिच्ची पिच्ची. काय करते?
वोट केलेलं आहे मी. तर वोटिंग करायला आम्ही आमच्या गावाला आलो होतो. तर मुंबईतलं आमचं गाव कोणतं आहे ते तुम्हाला माहीत नसेल, तर मुंबईमध्ये आमच्या गावाला आम्ही वोट करायला आलो होतो. भरपूर फिरलो तर तरी सापडत काय नव्हतं, पण फायनली सापडलं आणि वोट दिलेलं आहे. आणि एवढ्या उन्हाच्या तडाख्यामध्ये आम्ही आलेलो आहे. है ना का दिदू? हे बघा, वोटिंग झालेलं आहे. भारी वाटतं मला, कारण दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा वोट केले, दुसऱ्या तिसऱ्यांदा वोट केलेले आहे मी. छान वाटतं. आणि आता आम्ही निघालेलो आहे. भूक लागलेली आहे सकाळपासून, फक्त नाश्ता करूनच निघालेलो आणि आता भूक लागली, त्याच्यामुळे काहीतरी खायचं आणि मग जायचं. है ना समीक्षा? भूक लागली का? आईन ते गेले पुढं, आम्ही चाललो, आम्ही पण चाललो.
आता आपल्या ट्रेन मध्ये बसून जायचं.
तर चला.
तर वोटिंगला 2-3 ठिकाणी आम्ही गेलो, पण 2-3 ठिकाणी आम्हाला काय भेटलं नाही. मग एका ठिकाणी आम्ही वोटिंगचं आम्हाला सेंटर भेटलं आणि तिथं आम्ही वोटिंग केलेलं आहे. त्यानंतर उन्हात फिरून फिरून खूप असं घामाघूम झालेलो आणि तहान पण लागलेली, भूक लागलेली थोडीशी. त्याच्यामुळं मग मुलांना म्हटलं की चला आता आपण काहीतरी उसाचा रस बीस पिऊया, कारण सगळं बंद होतं. त्या सगळं वोटिंगकडंच हे होतं, हॉटेल वगैरे सगळं सगळं बंद होतं.
त्यानंतर आम्ही ट्रेननीच प्रवास करत कामोठ्यात आलो आणि कामोठ्यातून आम्ही काहीतरी खाण्यासाठी घेतलेलं, कारण घरून सकाळी फक्त मी शिरा बनवलेला आणि शिरा खाऊनच आलेलो, त्याच्यामुळं भूक लागली होती. आणि मुलांचं पण चाललेलं मम्मा राईस घे राईस घे म्हणून, तर त्यांचं मी ऐकलं, तर त्यांच्यासाठी थोडंसं राईस वगैरे मी इथून घेतलेला आहे. तर घरी जाऊन मस्तपैकी जेवण करायचं आहे आणि मस्तपैकी आराम करणार आहे, कारण भरपूर असं दमलेलो. तर काय काय घेतलं तुम्हाला दाखवते मी. तर भूक खूप लागलेली, त्याच्यामुळे म्हटलं की काहीतरी घ्यावं म्हणून आम्ही काय काय घेतलेलं तुम्ही बघू शकता. आता मी घेतलेले इथं तर 2 व्हेज फ्राय राईस घेतलेले आहेत आणि त्यानंतर इथं व्हेज मंचुरियन घेतलेले आहे ग्रेव्ही, आणि त्यानंतर आईंनी पण इथं घेतलेलं होतं की छोले भटुरे घेतलेले. तर तुम्ही बघू शकता आता मस्तपैकी जेवणाचे ताटं वगैरे मांडलेले आहेत. आम्ही मस्तपैकी आता जेवण करणार आणि निवांत थोडा वेळ आराम करणार आहे. तर चला या सगळ्यांनी जेवायला मस्तपैकी.
तर चला आता आम्ही जेवण करतोय मस्तपैकी. फ्राय राईस आहे, मंचुरियन आहे आणि छोले भटुरे. या जेवायला सगळ्यांनी मस्तपैकी.
या जेवायला.
भूक लागली आहे ना लय? असं वाटलं की दीदी तर रडायलाच लागली ट्रेन मध्ये. हा दीदी, त्याला भूक लागली.
पाय दुखत होते माझे.
वेदूला मला बरोबर जागा सापडली है ना वेदा? ती पण थोड्यात आल्यावर सापडले, नाही ती नसते सापडली.